आज आपण मस्त कोबीची भाजी बनवणार. मस्त की कोबीच्या भाजीमध्ये चणा डाळ टाकणार, छानपैकी ही भाजी होते. आता बघा, तेलामध्ये बरं राई जिरा टाकून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकायचा कांदा, लसूण टाकायचा, छान परतवून घ्यायचं आहे, जरा कोंबून घ्यायचं आहे कांदा आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे टॅमॅटो आणि छान परतवून घेतलं. इथं हळद, मीठ, हिंग टाकून घेतलेलं आहे, मसाला टाकून घ्यायचा आणि छानपैकी इकडून तिकडून परतवून घ्यायचं आहे. जकासपैकी कोबी आणि बटाटा टाकायचा आहे. एक नंबर भाजी होते, चपातीबरोबर भाताबरोबर एक नंबर लागते. तर ही भाजी ना गावाकडे कुठलाही कार्यक्रम असेल ना, पूजा वगैरे, तर मस्त आवर्जून बनवली जाते आणि खूप चव येते भाजीला. मिरची थोडीशी वरून टाकायची आणि थोडं मीठ टाकायचं चवीनुसार. छान मीठ टाकलेलं आहे. मिरच्या टाकायच्या तोल्या, मस्त की भाजी तयार होते. कोथिंबीर पेरायची आणि एक नंबर भाजी होती. भाजी थोडंसं वाटण लावा, कुठलंही हिरवं काळं वाटण कुठलंही लावा, छान भाजी तयार झाली. आवडल्यास नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. प्लीज कमेंट करत जा. तुम्ही नुसते सबस्क्राईबचं बटन असं दाबलं तर प्लीज सबस्क्राईबचं बटन दाबा. चला तर बेल आयकॉन म्हणजे घंटीचं बटन दाबाच.